मुलाखत घेणारी म्हणून आपल्याला आपली पर्सनल बाजू बाजूला ठेवून ह्या सगळ्या कलाकारांशी गप्पा मारायच्या आणि त्यांना बोलतं करायचं आणि अर्थात मज्जा ही करायची, कारण कार्यक्रम अगदी सिरियस नसून त्याला एक छान मजेशीर बाजू आहे, गमती आहेत, सगळ्या पैलू त्यांच्या बाहेर काढायच्या आहेत. अशा या सगळ्या रोलर कोस्टर राईडमधनं मला हे सगळे एपिसोड्स करताना फारच मजा आली आणि I am sure लोकांनी आतापर्यंत बरेच असे कार्यक्रम पाहिलेले आहेत, आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. यात काय वेगळं आहे तर यात बरीच खरी बाजू कॅन्डिडली लोकांची समोर येणार आहे. म्हणजे बऱ्याचदा असं व्हायचं की स्क्रिप्टमध्ये प्रश्न असायचे किंवा आम्ही रिसर्च केलेलं असायचं, पण ते सगळं बाजूला राहून ओघाने ज्या मनसोक्त गप्पा कधी कधी रंगल्या त्या मला वाटतंय की यू एस पी आहेत या कार्यक्रमाच्या आणि म्हणून हा कार्यक्रम एरवीपेक्षा वेगळा ठरणार आहे. असेल त्याच्यावरती आणखी पुढे किती करायचे, किती मोठा तो सीझन करायचा, आणखी किती सीझन्स करायचे वगैरे वगैरे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाही आहेत. चॅनल आणि आमच्या निर्मात्या अश्विनी ते सांगू शकतील, पण सध्या मला असं वाटतं आम्ही प्रतिसाद बघू लोकांचा कसा येतोय आणि मग ठरवू.
कॉफी विथ करण किंवा असे जे सेन्सेशनल प्रश्न असतात, असं काय आहे का?
सेन्सेशनल मला वाटतंय की अवघड करतील, ऑकवर्ड करतील सिच्युएशन्सला असे कोणतेही प्रश्न नसावेत, कारण हा जी सी सी टेलिव्हिजनवरचा कार्यक्रम आहे.
नाही.
रविवारी रात्री नऊ वाजता तुम्ही तुमच्या संपूर्ण परिवारासोबत बसून हा कार्यक्रम बघू शकता, असा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे कोणालाही बघताना अरे बापरे हा जरा अवघड प्रश्न आहे आणि ऑकवर्ड उत्तर आहे वगैरे, किंवा विषय जरा सेन्सिटिव्ह आहेत का, असं कोणालाही वाटणार नाही. आणि सन मराठीचा प्रेक्षक वर्ग देखील महिला, मुलं, कुटुंब एकत्र बसून कार्यक्रम पाहू शकतील असा हा आहे. त्यामुळे तुम्हाला ऑकवर्ड होईल अशी कोणतीही परिस्थिती मी होस्ट म्हणून निर्माण केलेली नाही.
हा तिचा मूवी पाहिला होता आणि त्याच्यात तिने पत्रकाराची भूमिका केली होती. सो आणि सोनालीचा एक स्वभाव आहे, ती कोणतीही गोष्ट करत असताना ना अभ्यास करून करते. तिला फक्त दिलंय म्हणून हो ना म्या सांग का मी असं कधीच तिचं काम नसतं. ती स्वतःचा रिसर्च करते आणि मग स्वतःचे मतं मांडते. त्याच्यामुळे मला असं वाटलं की जर ह्या इंडस्ट्रीमधलाच कोणता तरी माणूस घ्यायचा, एंटरटेनिंग असावा आणि त्याच्यात आम्हाला मजा मस्ती करत असताना थोडं डान्स आणि थोडंसं त्यांना खेळवणं वगैरे हे हवं होतं. आतापर्यंत पुरुष बघितले आपण होस्ट खूप, पण आता वुमन म्हणून कोण असायला हवी, तर मला असं वाटलं की सोनालीला आम्ही बोलून बघू. आणि सोनाली त्या लेवलला म्हणजे अभ्यास करून तिने ज्या पद्धतीने म्हणजे आम्ही दिलेल्या स्क्रिप्ट व्यतिरिक्त तिने बरेच प्रश्न विचारले आणि कलाकारांना बोलायला म्हणजे बोलता केलं म्हणजे विश्वास नाही बसणार असे कलाकार देखील, म्हणजे फॉर एक्झाम्पल समीर सर पण तिथे येऊन गेले, तर समीर सर फार म्हणजे खूप तेवढं तेवढं बोलतात, ते देखील म्हणजे खुलून बोलले. ते आमच्यासाठी खूप, हे सगळं सोनालीशिवाय घडलं नसतं, तिने त्यांना बोलतं केलं मुळात. म्हणून Sonali was a perfect cast for us असं मला वाटतं.
Thank you.
नमस्कार, मी संचित चौधरी म्हणजेच तुझी माझी जमली जोडीमधला तुमचा देवांश.
नमस्कार, मी अस्मिता देशमुख, तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील सई.
सो ऑफकोर्स सन मराठीवर तुम्ही आमची मालिका बघत असाल, तुझी माझी जमली जोडी. सो फारच सुंदर अशी मालिका आहे मला असं वाटतंय, कारण मी त्यात काम करतोय, म्हणजे आम्ही त्यात काम करतोय. अं, मुळात विषय असा आहे की अं, एक फारच श्रीमंत घरातला एक मुलगा आहे, अं, म, खूप वडिलोपार्जित बिझनेस आणि अं, एक व्यवसाय तो चालवतोय घरच्यांचा पुढे खूप चांगल्या प्रकारे चालवतोय आणि अं, संस्कार खूप चांगले झाले आहेत मुलावर. अं, घरी त्याच्या त्याचे वडील आहेत, त्याची आई आहे आणि त्याची आत्या आहे. तो त्याच्या आत्याला आई म्हणतो आणि आईला जानू म्हणतो. असं अं, त्याने केल्या कारण की त्याच्या आत्याबरोबरचं त्याचं जे रिलेशन आहे ते फारच फारच जास्त अं, वेगळे आणि फारच आईसारखं क्लोज आहे, म्हणून तो आई आत्याला आई म्हणतो. अं, कारण त्याच्या करिअर लाईफमध्ये जे काही घडले, देवांशच्या देवांश जहागीरदारच्या कॅरेक्टर करिअर लाईफमध्ये जे काही घडले ते त्याच्या आत्यामुळे म्हणजे अं, भैरवीमुळे घडले, म्हणून तो तिला आई वगैरे म्हणत असतो. सो असं एक देवांशचा कॅरेक्टर आहे जे बाहेर बिझनेस वाईज कामाच्या दृष्टिकोनाने फारच अं, कमाल काम करतोय, खूपच कौतुक करतायत लोक त्याच्या कामाचं आणि त्याच्या बिझनेसचं. सेम टाइमला त्याच्या जानूकडनं त्याला जे संस्कार मिळाले आहेत माणूस म्हणून ते पण खूप छान आहेत. सो असा एक बॅलन्स, असं एक मस्तपैकी कॅरेक्टर आहे देवांश. सो तुमची सई सईबद्दल सांगेलच.
अ, तर सई माने हे कॅरेक्टर असं आहे की ती मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करते आणि शिवाय ती तिच्या मामाकडे आश्रित म्हणून आहे. तिच्यावर लहानपणापासून अगदी जबाबदाऱ्या आल्यात, कारण वडील तिला नव्हते. अ, वडील आहेत पण ते तिला लहानपणी सोडून गेलेले आहेत असं आहे. आणि त्या जबाबदाऱ्या पूर्ण करता करता तिला भावाचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, आई आजारी असते तिलाही सांभाळायचं आहे. एकंदरीत तिला स्वतःचं एक अस्तित्व असं निर्माण करायचं आहे आणि शिवाय ती टीचरसुद्धा आहे. त्यानंतर मग तिचं देवांश जहागीरदारसोबत लग्न होतं आणि आता पुढे तिची जर्नी कशी आहे हे तुम्हाला आता सिरियलमध्ये बघायला मिळतं.
Yes yes. <clears throat>